चला तर मंडळी, आज बनवली टिफिनसाठी वालाच्या शेंगांची सुकी भाजी. वालाची शेंगा मी रात्रीच निसून घेतल्या होत्या. सकाळी बघा अशा प्रकारे मी त्या शेंगा शिजून घेतलेल्या आहेत पातेल्यामध्ये. शेंगा शिजल्यानंतर मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. कांदा घेतलेला आहे एक कांदा अशा प्रकारे बारीक कट करत आहे. टोमॅटो घेतलेला आहे, टोमॅटोही बारीक कट करून घेत आहे. शेंगदाण्यांचा असा जाडसर कूट करून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर लगेच त्याच भांड्यात सोललेला लसूण टाकून घेतला आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. तेही आपण वाटून घेणार आहोत. इथे मी हिरव्या हिरव्या मिरचीमध्ये करत आहे भाजी. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा छान परतत आहे. कांदा परतल्यानंतर मिरची टाकून घ्यायची आहे वाटलेली. छान मिक्स करायचं आहे. तेलामध्ये मिरची परतून द्यायची. मिरची परतून झाल्यानंतर लगेचच त्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेतला आहे. टोमॅटोही छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतला की छान मऊ पडतो. त्यानंतर हळद टाकून घेतली आहे. शेंगा टाकलेल्या आहेत. शेंगातलं जे पाणी होतं उरलेलं त्यातलं मी थोडं पाणी गाळून घेतलं आहे आणि थोडं पाणी मी तसंच ठेवलं होतं. तर त्या शेंगा आणि थोडं पाणी मी यामध्ये टाकलं आहे. नंतर कूट टाकून घ्यायचा आहे शेंगदाण्यांचा. मिक्स करायचा आहे आणि थोडं पाणी आटेपर्यंत आपल्याला शेंगा परतून घ्यायच्या आहेत. थोडं पाणी असलं का आपला शेंगदाण्याचा कूट पण जास्त मऊ पडतो. बघा अशा प्रकारे मी सर्व पाणी छान आटून घेतलेलं आहे त्याचं. आणि तयार आहे आपली टिफिनसाठी वालाच्या शेंगांची सुकी भाजी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.